सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत लिंगायत समाजातील कार्यकर्त्यांनी पक्षाकडे तिकिटाची मागणी करावी. तिकीट नाही दिले तर पुढचा विचार करू. समाजाच्या बैठका कशाला घेता अशी विचारणा करून दमदाटी करण्यात येत आहे. अशांना सोडू नका. सर्व पक्ष फिरून भाजपमध्ये आलेल्या सध्या चमचेगिरी सुरू आहे, असं वक्तव्य करत आमदार विजयकुमार देशमुख यांनी अप्रत्यक्षरित्या आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांना डिवचले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विधानसभा मतदारसंघ मध्येच आमदार व मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या मतदारसंघातील प्रभाग अकरामध्ये लिंगायत समाजातील कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत विजयकुमार देशमुख बोलत होते. महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर देशमुख यांच्या या वक्तव्यानं भाजपमधील अंतर्गत कलह हा जगजाहीर झालाय. या प्रकरणानं भाजपमधील मुद्द्यांची गोष्ट आता मुद्द्यांवर आल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकांपासून भाजपमध्ये दोन गट पडलेत. निवडणुकीच्या निमित्तानं सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख आणि दक्षिण उत्तरचे दोन टोकं एकत्रित आलेत, तर आमदार देवेंद्र कोठे आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा दुसरा गट आहे. राज्यात Mahayuti ची सत्ता आल्यानंतरही सोलापूर शहराला आमदारकीचं ज्येष्ठत्व गृहीत धरून पालकमंत्रीपद मिळवण्याची शक्यता होती. मात्र लोकसभा निवडणुकीत दोन्ही खासदारांचा पराभव झाल्यानं शहराचं पालकमंत्रीपद हुकल्याची चर्चा आहे. पक्षातील नाराजी आणि खदखद असताना मालकांच्या पक्षांतर्गत विरोधक म्हणून रोहिणी तडवळकर यांनी मिळालेलं जे शहराध्यक्ष पद आहे ते अधिकच त्यामध्ये भर पडली. महापालिका निवडणुकीत आता दोन देशमुखांसह आता आमदार देवेंद्र कोठे यांचाही सहभाग असल्यानं शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील महानगरपालिका तिकीट वाटपावरून नाराजी वाढणार आहे. विधानसभा निवडणुकीत उत्तरमधून काकांना तर मध्यमधून मला मतदान कर असं छुपं आवाहन आमदार कोठे यांच्याकडून करण्यात आल्याचा आरोपही मालक गटाकडून करण्यात येत आहे. व्हायरल झालेल्या कार्यकर्त्यांचा व्हिडिओ क्लिप आमदार देशमुख यांनी कोणाचंही नाव घेतलं नसलं तरी आमदार देशमुख यांचा कटाक्ष मात्र आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्यावर असल्याचं दिसतंय. दहिटणे येथील घरकुल वितरण कार्यक्रमाप्रसंगी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समक्षच आपल्या मतदारसंघातील इतरांची दादागिरी सुरू असल्याचं वक्तव्य आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं होतं. ही बाब येथे अधोरेखित करण्याजोगी आहे.